नाईन. माझी मना जरा थांबना माझी.
रंग, मी नाटकवाला आहे. रंगी रंगला, हे गाणंच नाही असं म्हणायचं नाही. रंगी रंगला श्रीरंग.
झिम नैना बरसे.
गुम है किसी के प्यार में दिल सुबह शाम, पर उसे.
म वरून काय खायचं? म वरून काय खायचं? म वरून काय खायचं? काय काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं.
जुई, एक सेगमेंट आहे अंताक्षरी, ठीक आहे? सो तुला मी एक अक्षर देणार आहे, पटकन एक गाणं गायचंय. म. Ten nine.
माझी मना जरा थांबना माझी मना, पाऊली तुझ्या माझी खुणा, तुझे धावणे अन मला वेदना, माझी मना जरा थांबना माझी मना.
बात आहे. सो न अक्षर तर पटकन मी कोणाला तरी देते. Let's thank you. Eight.
तुला येतात की बऱ्यापैकी गाणी.
नैना बरसे रिम झिम रिम झिम नैना बरसे.
वा वा वा.
र. Ten nine eight
सांग.
seven.
रंगी रंगला श्रीरंग, मी नाटकवाला आहे. रंगी रंगला, हे गाणंच नाही असं म्हणायचं नाही. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग.
सो तुझ्यावर आलाय ग, तुला ग वरून गाणं गायचं.
मराठी, हिंदी.
कुठलंही. टेन नाईन एट.
ग. गुम है किसी के प्यार में दिल सुबह शाम, पर उसे लिख नहीं पाऊं मैं उसका नाम, हाय राम. म.
क्या बात आहे, वा. आता नेक्स्ट म आपण रेश्माला देऊ. म अक्षर आलं, म वरून गाणं गायचं.
म वरून काय खायचंय?
गाणं गायचं.
म वरून गाणं काय? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. टेंग टेंग टँग टँग.
Thank you so much. Thank you.